ये देख, ये चोराडी देख, चोराडी देख. घ्या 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 वाटा. हा नाडकत नाही तो, चोरायचा नाही आपल्याला, <laughs> मला माहिती आहे. ये देखा, ये देखो. मला थोडासा एक वरचा तुकडा दे ना.
फुलावर टाकून डबा.
तू काय घेतलास? घेतलास ना?
गाईस सकरपारा शेअर लाईक, शेअर लाईक अँड सकरपारा सकर प्राइस काय सबस्क्राईब काहीतरी करा पण करा.
<laughs> काहीतरी करा, फळे घेऊन कापाकापी केलेली आहे, संपवायची चालू केलेली आहे घरात, संपवत आहेत. हा ना, अच्छा हा, ये बुवा आलेले आहेत, आजच्या दिवसाचे बुवा आहेत. किती दिवस टिकणार बुवा काय मला समजत नाही.
आम्ही आज पेटवतो, उद्या खाली पाडतो.
शोधाशोध चालू होईल आता.
सफरचंद कुठे?
संपवले व्हिडिओमध्ये, संपले.
सफरचंद, सफरचंद.
उशिरा आलात तुम्ही, उशिरा आलात तुम्ही.
आज काय नाही, या वर्षी मला वाटत नाही काय खायला आहे. आता सध्या आपण पानांवरती ताळा मारू.
पानं खायला आलात, पानं. हे देखो पानं खात आहेत.
बाहेर जाऊ ना, बाहेर जाऊ.
लास्ट इयर आहे, पास
लास्ट इयर आहे.
चार भेटायला लागतील बघ.
कुठं जाणार आहेस?
पास व्हायला.
अच्छा हा, भावा पास कर व्हायला.
पास होईल आणि गोल्डन मध्ये जाईल.
आज आपण आलेलो आहोत सिद्धेश जगतापांच्या घरामध्ये, जे या चॅनलचे ओनर आहेत Sidj ब्लॉगचे, त्यांच्या घरी आम्ही लाईव्ह कॉन्सर्ट बघायला आलो आहोत.
ताजा कोण गेलायच नाही अजून.
ओ my God,
live ऑर्केस्ट्रा आहे, Orchestra.
बघू शकता गर्दी, बघू शकता तुम्ही.
Not for a cold play, this is a Shakti Dhura bhajan. इकडे सूरज, इकडे सूरज जगताप चायचा आस्वाद घेताना.
अरे वाटायला नाही आलो मी, इथं ठेवायला.
डॉली चायवाले, डॉली चायवाल्याचे भाचे. तिकडे डॉली चायवाल्याचा मामाचा पोर.
खूप भजन बोलल्यानंतर आम्हाला चाय मिळालेली आहे.
बाळाला काहीतरी बाळा घसा थोडा कोरडा पडला होता.
नेसकॅफे, नेसकॅफे. आणि फरसान पण आहे. फरसान तुम्हाला कशी वाटली चाय? कशी वाटली?
छान आहे चहा, कोरी आहे पण छान आहे.
साखर अगदी अमृततुल्य प्यायल्यासारखं वाटतंय.
हा आता इथे कसं आहे, आम्हाला कोण आम्हाला पाहिजे तशी बनवून देणार नाही, म्हणून छान आहे.
कोकणात हा सुख आहे तो कुठेच नाही चहा पिण्याचा. जवळजवळ रात्रीचे नाही म्हणता येणार, सकाळचे 4 वाजलेले आहेत आणि आपण चहा पित आहोत. एन्जॉय.
घड्याळ बघा किती वाजलेले आहेत.
उलट दिसत असेल.
चलो बाय बाय, आगे देखते आगे का भजन.
सांग पेंद्या हरीचा चेंडू पाण्यात गेला कसा, पाण्यात गेला कसा, पाण्यात गेला कसा, पाण्यात गेला कसा, पाण्यात गेला कसा. सांग पेंद्या हरीचा चेंडू, सांग पेंद्या हरीचा चेंडू पाण्यात गेला कसा, पाण्यात गेला कसा, पाण्यात गेला कसा, पाण्यात गेला कसा. जीव माझा झालाय वेडा, जीव माझा झालाय वेडा, झालाय वेडा कसा, झालाय वेडा पिसा, पाण्यात गेला कसा, पाण्यात गेला कसा, पाण्यात गेला कसा. सांग पेंद्या हरीचा चेंडू, सांग पेंद्या हरीचा चेंडू पाण्यात गेला कसा, पाण्यात गेला कसा, पाण्यात गेला कसा, पाण्यात गेला कसा. जमवून सारी गोकुळ नगरी, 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 जमवून सारी गोकुळ नगरी. डाव मांडिला यमुना तीरी, डाव मांडिला यमुना तीरी, डाव मांडिला यमुना तीरी, डाव मांडिला यमुना तीरी. उडाला चेंडू उडाला उपात पडला, चेंडू उडाला उपात पडला, चेंडू उडाला उपात पडला, चेंडू उडाला उपात पडला, अजून येणार कसा, पाण्यात गेला कसा,